नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनल महाजॉबमध्ये. मित्रांनो, अनेक दिवसांपासून प्रतीक्षा असलेल्या मुंबई महानगरपालिकेच्या कार्यकारी सहाय्यक अर्थात लिपिक पदांसाठी भरतीची जाहिरात अखेर प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. काल याबाबत शॉर्ट Notification प्रसिद्ध करण्यात आलेली होती. आज आपल्याकडे डिटेलमध्ये नुकतीच जी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे त्याबाबतची संपूर्ण माहिती अवेलेबल आहे. अठराशे सेहेचाळीस जागांसाठी मेगा भरती होत आहे, ज्यासाठी बेसिक क्वालिफिकेशन कोणती पदवी अर्थात डिटेलमध्ये आपण याबाबतची माहिती घेणार आहोत. कार्यकारी सहाय्यक किंवा लिपिक संवर्गातील हे पद आहे जे या ठिकाणी भरलं जाणार आहे. गट क मधील या पदासाठी पंचवीस पाचशे ते एक्क्याऐंशी शंभर पे स्केल आहे. भरती ही सरळ सेवा अंतर्गत होत आहे, त्यामुळे एका एक्झामद्वारे तुमचं सिलेक्शन या ठिकाणी होणार आहे. पद काय असणार आहे, पात्रता कशा प्रकारे असणार आहे, त्याचबरोबर मित्रांनो याबाबतची संपूर्ण माहिती आपण डिटेलमध्ये या ठिकाणी घेणार आहोत. चला तर मग आजचा व्हिडिओ सुरू करूया. सुरू करण्या अगोदर मित्रांनो मेक शुअर Maha Jobs चॅनल नवीन असाल चॅनल नक्की सबस्क्राईब कराल. जॉब रिलेटेड डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. बघा मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की जाहिरात जी आहे ती या ठिकाणी प्रतीक्षेत होती. मुंबई महानगरपालिकेमार्फत सामान्य प्रशासन विभागामार्फत ही आता प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यामध्ये त्यांनी म्हणलेलं आहे की तुम्ही बघू शकता गट क मधील कार्यकारी सहाय्यक जे पूर्वीचं पदनाम लिपिक होतं या संवर्गातील पदे अठराशे सेहेचाळीस पदे रिक्त पदे जी आहेत ती सरळ सेवेने भरायची आहेत. यासाठी जाहिरात जी आहे ती या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. पदाचं नाव कार्यकारी सहाय्यक जे पूर्वीचं लिपिक होतं, गट क मधील हे पद आहे. टोटल अठराशे सेहेचाळीस जागा भरल्या जाणार आहेत आणि सरळ सेवा भरती अंतर्गत अर्थात एका एक्झामद्वारे तुमचं या ठिकाणी सिलेक्शन होणार आहे. पुढे त्यांनी काय म्हणलेलं आहे बघा, तर डिटेलमध्ये त्यांनी माहिती दिलेली आहे पदाची, ज्यामध्ये पदाचं नाव ऑलरेडी मी तुम्हाला सांगितलं आहे, कार्यकारी सहाय्यक, पूर्वीचे नाव लिपिक, वेतन श्रेणी सुधारित तुम्हाला मिळत आहे एम पंधराची, ज्यामध्ये पंचवीस पाचशे ते एक्क्याऐंशी शंभर हा पे स्केल तुम्हाला पाहायला मिळत आहे. सॅलरी चांगली राहणार आहे. भरायची संख्या टोटल नंबर ऑफ वॅकन्सीज अठराशे सेहेचाळीस, भरपूर जागा आहेत. आणि गट गट क मधलं हे पद आहे किंवा संवर्ग क मधील हे पद आहे जे या ठिकाणी भरलं जाणार आहे. डिटेलमध्ये आपण बघूया वॅकन्सीचं विश्लेषण कशा प्रकारे आहे. तर तुम्ही बघू शकता या ठिकाणी सरळ सेवेने जे पद भरायचं आहे त्यामध्ये टोटल जागा अठराशे सेहेचाळीस आहेत, त्यापैकी पाचशे सहा जागा या खुल्या गटाला आहेत. त्यानंतर एस सी बी सीच्या अंतर्गत एकशे पंच्याऐंशी जागांसाठी भरती होत आहे. अधोगच्या एकशे पंच्याऐंशी जागा आहेत, इतर मागासवर्गीय चारशे बावन्न जागा आहेत, विमा प्र सेहेचाळीस जागा आहेत. त्यानंतर विजा अ च्या एकोणपन्नास, ब च्या चोपन्न, क च्या एकोणचाळीस, तर भज ड च्या अडतीस जागांसाठी भरती होत आहे. त्यानंतर अजच्या एकशे पन्नास आणि अजाच्या एकशे बेचाळीस जागा या ठिकाणी भरल्या जाणार आहेत. डिटेलमध्ये तुम्हाला सर्वसाधारण महिला, माजी सैनिक, प्रकल्पग्रस्त, भूकंप असेल किंवा कॅटेगरी जे विश्लेषण असेल ते तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. यानुसार तुमच्या कॅटेगरीला किती जागा आहेत पाहून तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. या व्यतिरिक्त एक गोष्ट लक्षात घ्या, या ठिकाणी अनाथ मुलांसाठी एक पर्सेंट, दिव्यांगांसाठी चार टक्के या सुद्धा जागा या ठिकाणी अवेलेबल आहेत. त्यामुळे भरपूर जागा आहेत, सर्व कॅटेगरीला या ठिकाणी जागा मिळणार आहेत. तुम्ही नक्की या ठिकाणी प्रयत्न करणे आवश्यक राहील. पुढे आपण बघूया यासाठी लागणारं क्वालिफिकेशन काय आहे. महत्त्वाचं मित्रांनो क्वालिफिकेशन आहे, कारण रेग्युलर जशी रिक्रुटमेंट होत असते तशा प्रकारचं क्वालिफिकेशन या ठिकाणी त्यांनी मागितलेलं नाही आहे, थोडंसं वेगळं क्वालिफिकेशन आहे. त्यामध्ये आपण बघणार आहोत कशा प्रकारचं त्यांनी मागितलेलं आहे. त्यानुसार तुम्ही बघू शकता कार्यकारी सहाय्यक पदासाठी पहिलं तर त्यांनी मागितलं की उमेदवार मान्यता उत्पन्नाची माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा अर्थात दहावी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे, पहिला क्रायटेरिया आहे. आणि त्यानंतर उमेदवार मान्यताप्राप्त विद्यापीठाचा वाणिज्य, विज्ञान, कला, विधी किंवा त्या रिलेटेड शाखांचा पदवीधर असावा आणि प्रथम प्रयत्नात किमान पंचेचाळीस टक्क्यांसह उत्तीर्ण असावा. हे फार महत्व महत्त्वाचं आहे मित्रांनो. फर्स्ट अटेम्प्टमध्ये तुम्हाला फिफ्टी फाय पर्सेंटसह उत्तीर्ण असणे आवश्यक आहे यासाठी अप्लाय करण्यासाठी. हे जर क्वालिफिकेशन नसेल, ज्या मान्यताप्राप्त विद्यापीठामध्ये सत्र पद्धत अवलंबली जात असेल त्या विद्यापीठातील उमेदवाराची टक्केवारी खालीलप्रमाणे गणण्यात येऊन सदर टक्केवारी ही पंचेचाळीस गुणांपेक्षा प्रथम प्रयत्न उत्तीर्ण असणे आवश्यक आहे, हे त्यांनी या ठिकाणी मेन्शन केले आहे. थोडक्यात सांगायचं झालं तर तुमची जी क्वालिफिकेशन असणार आहे, डिग्री जी असणार आहे ती फोर्टी फाय पर्सेंट तुम्हाला कंप्लीट करणे आवश्यक आहे आणि ती फर्स्ट अटेम्प्टमध्ये, हे फार महत्त्वाचं आहे. या व्यतिरिक्त त्यांनी टायपिंग रिलेटेड सर्टिफिकेट्समध्ये सुद्धा त्या ठिकाणी माहिती मागितली आहे. त्याच्या अगोदर तुम्ही बघू शकता त्यांनी काय म्हटलं आहे की उमेदवार मान्य माध्यमिक शालांत प्रमाणपत्र व तत्सम अर्थात दहावीमध्ये शंभर गुणांची मराठी व शंभर गुणांचे इंग्रजी विषय घेऊन उत्तीर्ण झालेला असावा, ही एक महत्त्वाचा क्रायटेरिया आहे. या व्यतिरिक्त उमेदवाराकडे शासनाचे इंग्रजी व मराठी दोन्ही मागितलं आहे व म्हणलेलं आहे, त्यामुळे दोन्ही तुमच्याकडे असणे आवश्यक आहे. टंकलेखनाचे प्रत्येकी किमान तीस शब्द प्रति मिनिट वेगाची परीक्षा उत्तीर्ण केल्याचे प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे. हे फार महत्त्वाचं आहे मित्रांनो हा पॉईंट, कारण बेस्ड ऑन आपण जर बघितला तर रेग्युलर ठिकाणी थर्टी किंवा फोर्टी वर्ड्सचं मागितलं जातं, मात्र या ठिकाणी दोन्ही थर्टी वर्ड्स मागितलं आहे, ते इंग्रजी व मराठी सुद्धा. या व्यतिरिक्त M S C I T किंवा त्या रिलेटेड कोणतं तरी तुमच्याकडे सर्टिफिकेट असणे आवश्यक आहे. अर्थात सर्टिफिकेट नसेल तर नियुक्तीपासून तुमच्याकडे दोन वर्षाचा अवधी आहे, त्यामध्ये तुम्ही देऊ शकता. मात्र एक ते तीन क्वालिफिकेशन हे मात्र या ठिकाणी कंपल्सरी आहे मित्रांनो, ते तुम्हाला असणे आवश्यकच आहे या ठिकाणी अर्ज करण्यासाठी. पुढे आपण बघूया क्वालिफिकेशन नंतर यासाठी लागणारे एज कशा प्रकारे असणार आहे. तर अराखीव किंवा खुला गटातील प्रवर्गांसाठी अठरा ते अडतीस वर्ष एज लिमिट राहील, मागासवर्गीयांसाठी अठरा ते त्रेचाळीस वर्ष एज लिमिट राहणार आहे. यामध्ये माजी सैनिकांना अगेन एज रिलॅक्सेशन तीन वर्षाचं मिळत आहे, ते तुम्ही पाहू शकता. या व्यतिरिक्त प्रकल्पग्रस्त असाल किंवा भूकंपग्रस्त असाल तर forty five years maximum age limit राहील. खेळाडूंसाठी त्रेचाळीस वर्षापर्यंत अगेन मॅक्झिमम एज लिमिट राहील. अंशकालीन फिफ्टी फाय इयर्सपर्यंत एज लिमिट राहणार आहे. दिव्यांगांसाठी सुद्धा again age limit forty five इयर्सपर्यंत राहणार आहे. अनाथांसाठी अगेन त्रेचाळीस वर्ष राहील. स्वातंत्र्य सैनिकांचे नामनिर्देश पाल्य असाल तर तुम्हाला सुद्धा एज रिलॅक्सेशन मिळत आहे, हे फार या ठिकाणी महत्त्वाचं आहे. यानुसार तुम्ही तुमचं एज कॅल्क्युलेट या ठिकाणी करू शकता. पुढे बघा यासाठी निवड कशा प्रकारे होणार आहे. तर मित्रांनो या ठिकाणी जी असणार आहे ती तुमची सरळ सेवा भरती अंतर्गत अर्थात एका एक्झामद्वारे तुमचं सिलेक्शन होईल. यामध्ये त्यांनी म्हटलं आहे की लिपिक पदासाठी बहुपर्यायी वस्तुनिष्ठ ऑनलाईन तुमची या ठिकाणी एक्झाम होणार आहे, ज्यामध्ये परीक्षेचा दर्जा हा या ठिकाणी बारावीच्या दरम्यान राहील असंही त्यांनी या ठिकाणी सांगितलं आहे. त्यापैकी मराठी व इंग्रजीचा या आणि इतर जे असणार आहेत ते डिग्री लेवलला तुमचे क्वेश्चन विचारले जातील. यामध्ये तुम्ही बघू शकता मराठी भाषा व व्याकरण याबाबतचे पंचवीस क्वेश्चन पन्नास मार्कांसाठी राहतील, इंग्रजी भाषा व व्याकरण पंचवीस क्वेश्चन पन्नास मार्कांसाठी, सामान्य ज्ञान पंचवीस क्वेश्चन पन्नास मार्कांसाठी, तर बौद्धिक चाचणीचे पंचवीस क्वेश्चन पन्नास मार्कांसाठी, अशी शंभर क्वेश्चन्स आणि दोनशे मार्कांची ही सरळ सेवा तुमची एक्झाम असणार आहे, ज्यासाठी तुम्हाला शंभर मिनिटांचा टाइम त्यांनी या ठिकाणी दिलेला आहे. यामध्ये तुम्ही बघू शकता परीक्षेचे माध्यम सुद्धा हे मराठीमधून राहणार आहे, फक्त इंग्रजी भाषेकरता इंग्रजी माध्यमातून तुम्हाला ही एक्झाम द्यावी लागणार आहे. पुढे आपण बघूया यासाठी आणखी काही महत्त्वाच्या गोष्टी त्यांनी दिलेल्या आहेत, ज्यामध्ये सामान्य ज्ञान या विषयाच्या प्रश्नपत्रिकेमध्ये मुंबई महानगरपालिकेशी संबंधित तसेच स्थानिक बाबी, वैशिष्ट्ये आणि चालू घडामोडी निगडीत प्रश्न अंतर्भूत असतील. बौद्धिक चाचणी परीक्षेचे स्वरूप पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षेनुसार असेल. मौखिक चाचणी घेण्यात येणार नाही, इंटरव्ह्यू असणार नाही, डायरेक्ट तुमचं सिलेक्शन होईल. इंग्रजी भाषा व व्याकरण या विषयाची ऑनलाईन परीक्षा इंग्रजी भाषेतून घेण्यात येईल. तसेच मराठी भाषा व व्याकरण, सामान्य आणि बौद्धिक चाचणी या विषयांची ऑनलाईन परीक्षा मराठी भाषेतून घेण्यात येईल, हे त्यांनी या ठिकाणी मेन्शन केलेलं आहे. हे फार महत्त्वाचं आहे. तुम्ही डिटेलमध्ये आणखीन माहिती ही नोटिफिकेशनमध्ये घेऊ शकता. यासाठी मित्रांनो अप्लाय कशा प्रकारे करायचा आहे किंवा कधीपासून करायचा आहे बघा, तर वीस आठ दोन हजार चोवीस पासून नऊ नऊ दोन हजार चोवीस पर्यंत तुम्हाला ऑनलाईन अर्ज या ठिकाणी करायचे आहेत. यासाठी ऑनलाईन फी अराखीव खुल्या गटासाठी नऊशे रुपये, तर मागासवर्गीयांकरता नऊशे रुपये, एक माफ करा, अराखीव खुल्या गटासाठी एक हजार रुपये, तर मागासांसाठी नऊशे रुपये फॉर्म फी या ठिकाणी घेतलेली आहे. मागास प्रवर्गासाठी तुम्ही ऑनलाईन अप्लाय करताना ती फी त्या ठिकाणी भरू शकता. मात्र ऑलरेडी मित्रांनो डिटेलमध्ये जाहिरात ही प्रसिद्ध झालेली आहे, ज्याबाबतची माहिती मी तुम्हाला या ठिकाणी अपलोड केल्यानंतर कंप्लीट दिलेली आहे. आणखीनही काही क्वेश्चन्स असतील तुम्ही नक्की या ठिकाणी विचारू शकता. याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करेन, तुम्ही एक वेळ नक्की नोटिफिकेशन डिटेलमध्ये रीड करा. क्वालिफिकेशननुसार मित्रांनो अनेक कॅन्डिडेट यामध्ये अप्लाय करू शकतील. आणखीनही कॅन्डिडेट असतील जे यासाठी प्रयत्न करणार असतील, तुमचं क्वालिफिकेशन पूर्ण असेल तर तुम्ही नक्की या ठिकाणी अर्ज करू शकता. काही क्वेश्चन्स असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा, त्याचंही उत्तर देण्याचा मी प्रयत्न करेन. मात्र मेक शुअर तुम्ही क्वालिफाय होत असाल तर ॲटलीस्ट सध्या अर्ज करून ठेवा, कारण भरपूर जागा आहेत. नंबर ऑफ चान्सेस तुमचे ह्या जॉब मिळवण्याचे फार चांगले राहणार आहेत. याबाबत काय डाऊट असेल तर कमेंट करून विचारा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. महाजॉब चॅनलमार्फत अशाच प्रकारचे डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. धन्यवाद.